इंडियामध्ये बसून तुम्ही यूएस स्टॉक मार्केटमध्ये कसं इन्व्हेस्ट करू शकता? Indmoney versus Vested versus Groww versus Stockal versus Winvesta. U S markets हे मागच्या पाच वर्षांमध्ये अडीचशे टक्क्यांपेक्षा जास्त वाढलेत. म्हणजे जर तुम्ही दोन हजार सोळामध्ये एन ए एस डी ए क्यूमध्ये एक लाख इन्व्हेस्ट केले असते, तर ते एक लाख आत्ताच्या काळामध्ये अडीच लाखांपेक्षा जास्त झाले असते. आणि ऑफकोर्स you एसमध्ये एवढी इनोव्हेशन होते की तुमच्या पोर्टफोलिओमध्ये यू एस बेस्ड कंपनीज असलेच पाहिजेत. तुम्ही त्या कंपनीजमध्ये इनडिरेक्टली पण एक्सपोजर घेऊ शकता by investing in some E T Fs or funds of funds. But ज्यांना त्यांच्या कंपनीजमध्ये डिरेक्टली इन्व्हेस्ट करायचं मन असेल, सो ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक बेस्ट माहिती मिळेल की तुम्ही कोणत्या प्लॅटफॉर्ममधून त्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता डिरेक्टली. या व्हिडिओमध्ये आपण पाच प्लॅटफॉर्मला कम्पेअर करणार आहोत: इंडमनी, वेस्टेड, ग्रो, स्टॉकल आणि विनवेस्टा. जसं की तुम्हाला माहिती असेल की असे इंडियन ब्रोकर्स सरळ यू एसचा डीमॅट अकाउंट ओपन नाही करू शकत, म्हणून या सगळ्या प्लॅटफॉर्म्सने कोणत्या ना कोणत्या यू एस ब्रोकर बरोबर टायअप केलंय. आधी आपण बघूया यांनी कोणाकोणाबरोबर टायअप्स केलेत. ऑलमोस्ट सगळ्यांनीच ड्राईव्ह वेल्थ बरोबर टायअप केलं आहे. आणि let me tell you, Drive Wealth is one of the biggest brokerage platforms in U S. असं समजा की it is like Zerodha in U S. बस फक्त ग्रोनेच व्ह्यू ट्रेड बरोबर टायअप केलंय. व्ह्यू ट्रेड बरोबर टायअप करण्यामुळे ग्रोचा थोडा account opening process time consuming झाला आहे. म्हणजे जिकडे एका ठिकाणी सगळे प्लॅटफॉर्म्स तुमचं अकाउंट काही मिनिटात ओपन करून देतील, तर ग्रो तुम्हाला दोन ते सात वर्किंग डेजमध्ये ओपन करून देणार. अकाउंट ओपन केल्यानंतर जेव्हा तुम्ही पैसे डिपॉझिट करता आणि ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये रिफ्लेक्ट होतात, त्याच्यासाठी पण दोन ते तीन दिवस अजून लागतात. हे सगळं म्हणून आहे कारण ग्रो ने आत्ताच जस्ट एंटर केलं असं आपण म्हणू शकतो, म्हणून त्याच्यावर रिलेटिव्हली कमी स्टॉक्स आणि ई टी एफ्स आहेत. But as we progress, I am sure की ही गोष्ट रिझॉल्व्ह होऊन जाईल. ऑल्सो ऑल्सो वेस्टेड, ग्रो आणि विनवेस्टा तुम्हाला डॉलर टेनचा रेफरल बोनस पण देत्या. इंड मनीमध्ये पण ही ऑफर कधी कधी असते, बट आता सध्या चालू नाही आहे. आणि सेफ्टी वाईज दोन्ही पण ड्राईव्ह वेल्थ आणि view trade are super safe आणि तुमचे पैसे कम्प्लिटली सिक्युअर्ड असतील. In fact, both of these are secured by Securities Exchange Commission in U S. Next आपण बघूया सगळ्या प्लॅटफॉर्मची फीज कशी आहे. This is where most of the platforms earn their revenue. इथे अकाउंट ओपनिंग चार्जेस फक्त वेस्टेड ही कंपनी घेते, बाकी सगळे कंपनी झिरो फीज चार्ज करतायत. Can you imagine? A M C आणि मिनिमम डिपॉझिट्स पण सगळ्या प्लॅटफॉर्मचे झिरो आहेत. आणि ह्या सगळ्या प्लॅटफॉर्म्समध्ये एक खूप मायनरसा फरक आहे. इंड मनी आणि वेस्टेडने स्टेट बँक ऑफ मॉरिशियस बरोबर टायअप केलंय, तर ह्या दोन्ही प्लॅटफॉर्म्समध्ये तुमचा two in one account open होतो, सेव्हिंग्स प्लस इन्व्हेस्टमेंट. आता जस्ट because तुम्ही यू एस स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करत आहात, तर तुमची सगळी इन्व्हेस्टमेंट डॉलरमध्ये असते.
बट तुम्ही तर पैसे रुपीजमध्ये डिपॉझिट करता, तर या केसमध्ये बँक तुम्हाला दोन ते तीन टाईपचे डिफरंट चार्जेस लावते. एक तर असतात rupees to dollar conversion charges, एक असतात फिक्स्ड रेमिटन्स चार्जेस. हे फीज असतात अराउंड पाचशे ते हजार रुपयाच्या मध्ये. तुमचे remittance charges state bank of मॉरिशसच्या केसमध्ये लागत नाही आणि एक तर अठरा टक्के जी एस टी लागतं. सो म्हणून तुम्ही इथे बघाल तर इंड मनी आणि वेस्टेडमध्ये तुमचे फक्त कन्व्हर्जन चार्जेस आणि जी एस टी लागतात आणि बाकी तीन प्लॅटफॉर्म्समध्ये तुम्ही जेव्हा पण पैसे डिपॉझिट करणार तेव्हा तुम्हाला पाचशे ते हजार रुपये एक्स्ट्रा लागणारच आहेत. नेक्स्ट येतात ब्रोकरेज चार्जेस. इथे पण Ind Money and Vested are charging zero, जिकडे बाकी तीन platforms are either charging something for buying or something for selling किंवा दोन्ही. विड्रॉल चार्जेसच्या केसमध्ये जर तुम्ही एका वेळास डॉलर दोन हजारपेक्षा जास्त विड्रॉ करता तर तुम्हाला तसं बघायला गेलं तर इंड मनी सगळ्यात जास्त महाग पडेल. बाकी सगळ्या प्लॅटफॉर्मचे चार्जेस डॉलर नऊ ते डॉलर अकरा आहेत. पण जर तुम्ही less than two thousand dollars withdraw करत असणार आहेत तर इंड मनीच्या केसमध्ये चार्जेस एकदम झिरो आहेत. आणि एकदा तुम्ही इन्व्हेस्टमेंट केली आणि असं समजा की कोणती प्रॉब्लेम झाली तर ऑब्व्हियसली हे इम्पॉर्टंट आहेच की तुम्ही त्या तुम्ही त्यांचं कस्टमर सपोर्ट कम्पेअर करा. या तसं बघा की सगळे प्लॅटफॉर्म्स इंडियामध्येच हेडक्वार्टर्ड आहेत, त्यामुळे तुम्हाला जास्त प्रॉब्लेम आला नाही पाहिजे. पण तरी आम्ही असं मानतो की Groww outperforms all the other platforms in this aspect. We have personally tried their live chat features and it was very convenient and helpful. फक्त इंड मनीच ईमेल सपोर्ट देतं, बाकी सगळे प्लॅटफॉर्म्स दोन टाईपचे सपोर्ट देतात, कारण सगळ्यांच्या ॲपचा एक्सपिरियन्स वेगळा होऊ शकतो. एकदा आपण ह्या सगळ्या ॲपची रेटिंग्स पण बघून घेऊया. इकडे जस्ट because स्टॉकल, वेस्टेड आणि विनवेस्टा फक्त यू एस स्टॉक इन्व्हेस्टिंगमध्येच आहेत, म्हणूनच त्यांचे नंबर ऑफ डाउनलोड्स ग्रो आणि इंड मनीपेक्षा जास्त कमी आहेत. बट ब्रॉडली तुम्ही बघायला गेला तर सगळ्यांची रेटिंग्स बरोबर आहे, चांगली आहे. I really like vested आणि स्टॉकलचा युजर इंटरफेस. इंड मनी आणि Groww are also nice, but विनवेस्टाला थोडी मेहनत करावी लागणार आहे त्यांच्या इंटरफेसवर. ह्याच्या व्यतिरिक्त स्टॉकल आणि Vested have one really cool feature. दोन्ही प्लॅटफॉर्म्स ते तुम्हाला प्रोव्हाइड करतात काहीतरी क्युरेटेड पोर्टफोलिओज, जे एक पर्टिक्युलर थीम फॉलो करतात, जसं की E V, S double S. ह्याला आपण समवॉट म्हणू शकतो small case investing but for the U S market. But this is a paid feature. People looking to invest in in specific themes, this could be a great add on. Apart from this, आम्हाला माहिती आहे की तुम्ही यू एस I P ओजमध्ये invest करू शकता through Ind Money, but we couldn't find this information clearly for all the other platforms. Ideally, just because सगळ्यांचं टायअप ड्राईव्ह वेल बरोबर आहे, तर सगळ्यांकडे हा फीचर असेलच. पण तरी पण आम्ही खूप शोधलं, आम्हाला हे कुठेही लिखित दिसलं नाही त्यांच्या वेबसाईटवर. सो जर तुम्ही एक बिगनर आहात तर आमचं रेकमेंडेशन तुमच्यासाठी आहे इंड मनी किंवा वेस्टेड. तुम्ही स्टॉकल पण कन्सिडर करू शकतात because त्यात तुम्हाला थोडी जास्त ऑप्शन पण मिळते in terms of curated portfolios.